नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात करण्यास परवानगी कुठे, कोणकोणत्या देशात, बांगलादेशला किती कांदा निर्यात होणार, बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात जाणून घ्या. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता मोठी बातमी, कांदा निर्यात. भारताने UAE आणि बांगलादेशला 64,400 टन कांदा निर्यात करण्याला दिली परवानगी. बघू शकता, सरकारने टांझानियाला 30,000 टन गैर बासमती पांढरा तांदूळ आणि 80,000 टन तुटलेला तांदूळ जिबुती आणि गिनी विसाऊत निर्यात करण्यास परवानगी दिली. नॅशनल कॉर्पोरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेड म्हणजे NCEL मार्फत निर्यात केली जाईल अशी अधिकृत माहिती मिळाली आहे. भारत सरकारने या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात सुद्धा या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. NCEL मार्फत संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE आणि बांगलादेशला 64,400 टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार बांगलादेशला 50,000 टन कांदा निर्यात करण्याची परवानगी देण्यात आली आहे आणि 14,400 टन कांदा संयुक्त अरब म्हणजे UAE अमिरातीत निर्यात केला जाईल. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने या संदर्भात 3 मार्च रोजी अधिकृत अधिसूचना जाहीर केली आहे आणि 31 मार्चपर्यंत निर्यात बंदी होती. देशांतर्गत उपलब्धता वाढावी आणि भाव नियंत्रणात राहावे यासाठी गेल्या वर्षी 8 डिसेंबर 2023 रोजी सरकारने 31 मार्च 2024पर्यंत कांदा निर्यात बंदी घातली होती. यापूर्वी केंद्राने ग्राहकांना दिलासा देण्यासाठी ऑक्टोबर 2023मध्ये किरकोळ बाजारात 25 रुपये प्रति किलो या सवलतीने दराने कांद्याचा बफर स्टॉकची विक्री वाढवण्याचा निर्णय घेतला होता. किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने यापूर्वी अनेक पावले उचलली आहेत. 28 ऑक्टोबर 2000 या ठिकाणी 23 रोजी सरकारने 31 डिसेंबर 2024पर्यंत 23पर्यंत 31 डिसेंबर 2023पर्यंत कांद्याच्या निर्यात प्रतिटन $800चे किमान निर्यात मूल्य म्हणजे MEP लागू केली. ऑक्टोबरमध्ये भारत सरकारने 31 डिसेंबर 2023पर्यंत कांद्यावर 40% निर्यात शुल्क लागू.